नमस्कार. आज ही जी आहे, इथं काय झाड दिसते तुम्हाला, ही समोर झाड आहे, इथं हॉटेल समोर आहे बघा. इथं मुस्ताक चहा आणि इथं बोरे, बोरे पण उभा आहे तिथं बघा. ऑनलाईन सेवा केंद्र. तरी काही अशी फळं आलीत ह्या झाडाला. तर ही नेमकी कशाची आयुर्वेदिकमध्ये कशासाठी उपयोगी येते ती, ही जरा कमेंटमध्ये जरा लोकांनी सांगावं. हां, तर इथं भाऊ जाधव आहे, थोडी जरा मुलाखत देते, सांगा जरा. नाही तर दोन शब्द बोला तुम्ही.
ही झाड 4 वर्षापूर्वी लावलेलं आहे, तरी कमेंटमध्ये सांगावे.
नाही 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 नाही, का लावलंय का हे?
4 वर्षापूर्वी.
4 वर्षापूर्वी. बरं बरं, तुमचं म्हणणं काय आहे नेमकं, कशाचं काय आहे?
ही आयुर्वेदिक वनस्पती कशाची आहे हे सांगावे.
हां, म्हणजे लोकांना उपयोगी यावी असं तुमचं म्हणणं आहे ना?
हां हां, होय होय.
बरं बरं, चालतंय चालतंय. तरी आज लोकांची मुलाखत घेतलेली आहे. आणि का इथं झाड आहे, इथं नगरपालिकेच्या हद्दीत आहे आणि रस्त्यावर पण आहे. जर कोणाला माहिती असेल तरी कमेंटमध्ये टाका जरा. कसं आहे, इथल्या लोकांच्या डोक्यात जरा प्रश्न उपजावलेत. कोण म्हणतंय सुपारीचं झाड आहे, कोण कशाचं म्हणतंय अंजीरचं आहे, तरी वेगवेगळी नावं घेते ती. जर खाल्लं तर काय प्रॉब्लेम येणार का, काय होणार? तरी इथं आमचे मुस्ताक चहावाले बी आहेत, त्यांची बी थोडी मुलाखत घेऊया. तरी नमस्कार हो, बोला.
नमस्कार साहेब, बोला.
किती दिवस झाले लावून?
कशाचं आहे? 4 वर्ष झाले झाड लावून.
हा, पण ती कशाचं आहे आम्ही तुम्हाला विचारतो.
आम्हालाच माहित नाही कशाचं आहे. लावलंय आम्ही आज सावलीसाठी.
बरं, काय याचं काय आयुर्वेदिक काय
आयुर्वेदिक कसा उपयोग होतो याचा बघा.
तरी ही कमेंट बॉक्स म्हणजे सांगावे बरं का. तरी नमस्कार.
गायकवाड घ्या या.